श्रोतोहो नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta. आपण श्रवण करत आहात श्री gurucharitra यामधील अध्याय 26, गर्विष्ठ ब्राह्मणांचा जयपत्राविषयीचा हट्ट, उर्वरित कथाभाग. चला या अध्यायाला सुरुवात करूयात. वेद अनादी आहेत, अनंत आहेत. ब्रह्मदेवालाही त्यांचे संपूर्ण ज्ञान नाही. म्हणून तुम्ही वृथा अभिमान बाळगू नका, गर्व करू नका, असं श्रीगुरूंनी त्या गर्विष्ठ ब्राह्मणांना समजाविण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. आम्ही 3 वेद जाणतो असे ते गर्वाने पुन्हा पुन्हा बोलत होते. तेव्हा त्यांचा गर्व परिहार करण्यासाठी श्रीगुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, नसत्या भ्रमामध्ये राहू नका. वेद अनंत आहेत. प्रत्यक्ष नारायणाचा अवतार असलेल्या व्यासांनी वेदांचे विभाजन केले, पण त्यांनाही वेदांचे पूर्ण ज्ञान नव्हते. त्या व्यासांचे पैल, वैशंपायन, जैमिनी आणि सुमंतू असे 4 मुख्य शिष्य होते. आम्ही सर्व वेदांचा अभ्यास करणार आहोत असे ते म्हणाले तेव्हा हे केवळ अशक्य आहे. कल्पपर्यंत आयुष्य लाभले तरी एका वेदाचेही अध्ययन पूर्ण होऊ शकणार नाही. एकदा भारद्वाज ऋषी ब्रह्मदेवांकडे गेले आणि ते म्हणाले, मला ब्रह्मचारी आश्रमामध्ये सर्व वेद शिकण्याची इच्छा आहे, मला तसं वर द्या. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, वेद अनंत आहेत, संपूर्ण वेद कसे शिकता येतील? मला सुद्धा वेदांचा थांगपत्ता लागलेला नाही. वेद किती आहेत याची तुला कल्पना नाही, म्हणून तू असे बोलतो आहेस. आता मी तुला वेद किती आहेत तेच दाखवतो. आणि असे सांगून त्यांनी भारद्वाजांना अति उंच असे 3 पर्वत दाखवले आणि हे 3 पर्वत म्हणजेच 3 वेद आहेत असे त्यांना सांगितले. त्या पर्वतप्राय 3 वेदराशी पाहून घाबरलेले भारद्वाज म्हणाले, मी इतके वेद कसे काय शिकणार? हे केवळ अशक्य आहे. आणि असे बोलून ते ब्रह्मदेवांना शरण गेले. मग ब्रह्मदेवांनी त्यांना अध्ययनासाठी 3 मुठी भरून वेद दिले. भारद्वाजांनी त्या 3 वेदातील काही मंत्र वेगळे काढून चौथा वेद तयार केला. आणि असे सांगून व्यास आपल्या चौघा शिष्यांना म्हणाले, मी आता तुम्हाला एक एक वेद देणार आहे. एकेका वेदाचाही अभ्यास करण्यासाठी खूप प्रयास पडतात.
तुम्हाला अभ्यास करण्यासाठी त्यातील थोडेफार सांगेन. त्यावर ते शिष्य व्यासांना म्हणाले, आम्हाला एक एक वेद त्याच्या आधी आणि अंतासह सांगा. त्यामधील जे शक्य आहे ते आम्ही शिकू. आणि असे बोलून त्या चारही शिष्यांनी व्यासांच्या चरणांना वंदन केले. मग संतुष्ट झालेल्या व्यासांनी आपल्या चार शिष्यांना वेदसंहिता दिल्या. त्यांनी प्रथम पैल नावाच्या शिष्याला जवळ बोलावून त्याला ऋग्वेद दिला, वैशंपायनाला यजुर्वेद सांगितला, जैमिनीला सामवेद सांगितला आणि सुमंतुला अथर्ववेद संहिता दिली. अशा प्रकारे वेदव्यासांनी त्यांच्या पैलादी शिष्यांसह चार वेदसंहिता दिल्या. त्याचप्रकारे प्रत्येक वेदाचे ध्यान, स्वरूप, वर्ण, गोत्र, देवता, छंद, उपवेद आणि शाखा या सर्व गोष्टी सविस्तरपणे समजावून सांगितल्या. व्यासांनी चार वेदांची केलेली ही सविस्तर चर्चा श्रीगुरूंच्या मुखातून ऐकून ते गर्विष्ठ ब्राह्मण अवाक झाले. मग श्रीगुरू म्हणाले, पूर्वी या भरतखंडामध्ये अनेक पुण्यवान लोक होते. सर्वजण वर्णाश्रम धर्माचे निष्ठापूर्वक पालन करीत असत. पण आता या कलियुगामध्ये ब्राह्मणांनी अगदी ताळतंत्र सोडलं आहे. ते कर्मभ्रष्ट झाले आहेत. स्वधर्म, सदाचार यापासून दूर गेले आहेत. वेदबाह्य आचरण करू लागले आहेत. वेद अध्ययन मागे पडले आहे. त्यामुळे वेदांचे सामर्थ्य लोप पावले आहे. आजकाल ब्राह्मण म्लेंछापुढे वेदपठन करतात. त्यामुळे ब्राह्मण वर्गांचे सत्व नाहीसे झाले. ते मंदबुद्धीचे झाले आहेत. पूर्वी ब्राह्मण वर्गाला फार महत्त्व होते. वेद सामर्थ्याने त्यांना देवत्व प्राप्त झाले होते. म्हणूनच त्यांना भूदेव असे म्हटले जाई. राजे महाराजे ब्राह्मणांच्या चरणांची पूजा करीत असत. त्यांना जर कोणी सर्वस्वाची दक्षिणा देऊ केली तर ते तिचा स्वीकार करीत नसत. वेदविद्येच्या सामर्थ्यामुळेच ब्राह्मणांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश वश होत असत. इंद्रादी देवांनाही ब्राह्मणांची भीती वाटत असे. विद्वान ब्राह्मणांचे वचन कामधेनू समान होते. ते ब्राह्मण म्हणजे कल्पवृक्ष होते. त्यांच्या ठिकाणी एवढे सामर्थ्य होते की मनात जर आले तर ते पर्वतांना तृणाकार करू शकत असत आणि तृणाला पर्वताकार करू शकत. स्वतः भगवान विष्णू ब्राह्मणांना आपल्या दैवत मानून त्यांची पूजा करीत असे. म्हणूनच भागवत पुराणामध्ये भगवान म्हणतात, सर्व जग देवाच्या अधीन आहे, देव मंत्राच्या अधीन आहेत आणि मंत्र ब्राह्मणांच्या अधीन, म्हणून ब्राह्मण हे माझे दैवत आहे. पूर्वी ब्राह्मण वर्गाला असे महत्त्व होते, पण आता ब्राह्मण वेदमार्ग सोडून भलत्याच मार्गाने जात आहेत. त्यामुळे त्यांचे सत्व नष्ट झाले.
ते हीन जातीची सेवा करू लागले आहेत. पैसे घेऊन वेद शिकवतात. वेदविद्येची त्यांनी विक्री सुरू केली. जे हीन जातीपुढे वेद म्हणतात त्या मूर्खांचे तोंडसुद्धा पाहू नये. ते मृत्यूनंतर ब्रह्मराक्षसच होणार. हे ब्राह्मणांनो, अशा आहेत चार वेदांच्या शाखा आणि असे आहेत त्यांचे भेद. असा आहे हा एकूणच सर्व वेद विस्तार. वेद अनंत आहेत आणि तुम्ही म्हणता आम्ही सर्व जाणतो. हे सर्व तुम्हाला माहीत होते का? नाही ना? मग स्वतःला चतुर्वेदी म्हणण्याचा मूर्खपणा कशासाठी करता? ब्राह्मणांचा क्षोभ ओढवून का घेता? तुम्ही स्वतः स्वतःची स्तुती का करता? जयपत्रे कशाला दाखविता? त्रिविक्रम भारतीला जयपत्र कशाला मागत आहात? आले आहात तसे निघून जा. व्यर्थ गर्व करू नका, नाहीतर प्राणाला मुकाल. श्रीगुरूंनी त्या अहंकारी ब्राह्मणांना इतके सांगितले तरी पालथ्या घड्यावर पाणी. ते काही ऐकायला तयारच नव्हते. त्यांचे एकाच पालुपद, आम्हाला वेदाविषयी वादविवाद करायचा आहे, चर्चा करायची आहे. आम्ही जर वादविवाद केला नाही तर आम्ही हरलो असे लोक राजाला सांगतील आणि मग आमची प्रतिष्ठा काय राहणार? सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले. त्या उन्मत्त ब्राह्मणांना आपले हिताहित समजत नव्हते आणि त्यामुळेच त्यांनी आपल्या सर्व नाशाला आमंत्रण दिले. आणि श्रोतू, अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील हा 26वा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. उर्वरित कथा आपण श्रवण करूयात पुढील 22व्या अध्यायामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव datta.